नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे Wifi Swadhyay या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी दीपक पाटील हार्दिक स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या इयत्ता दहावीच्या मराठी या पुस्तकातील पाठ क्रमांक दुसरा बोलतो मराठी या पाठावरील स्वाध्याय हा आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या वर्गाचे तसेच इयत्ता पाचवी ते इयत्ता बारावीपर्यंतचे वर्गातील सर्वच विषयातील स्वाध्याय आता यापुढे आपल्या चॅनलला वन स्टॉप सोल्युशन Wifi स्वाध्यायला भेटून जातील. म्हणून असेच नवनवीन पूर्ण स्वाध्याय बघण्यासाठी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. तुमच्या ओळखीच्या मित्रमैत्रिणींना देखील चॅनल आणि व्हिडिओ शेअर करत जा, त्यामुळे मला अधिक चांगलं कार्य करण्याची प्रेरणाही भेटत राहते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्वाध्यायाला आपण सुरुवात करूया. स्वाध्याय इयत्ता दहावी मराठी पाठ क्रमांक दुसरा बोलतो मराठी संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न क्रमांक पहिला, आकृत्या पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्हाला स्वाध्यायामध्ये एक आकृती दिलेली आहे. अशा प्रकारे ती आकृती आहे. इथं भाषा वापरताना अर्थाचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय काय ते आपल्याला लिहायचं आहे. तर कोणते आवश्यक उपाय करता येतील उत्तरमध्ये बघूया. पहिला उपाय, योग्य अर्थाचे क्रियापद वापरणे. दुसरा, क्रियापदाशी संबंधित नामाला योग्य प्रत्यय जोडणे. हे उपाय आपण करू शकतो. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न प्रश्न क्रमांक दुसरा, तर काय काय फायदे आहेत?
पुढचा प्रश्न क्रमांक दुसरा.
उत्तर, शब्दांची युक्ती शोधण्याचे फायदे लिहा. भाषेतली गंमत जाणून घेता येते, पहिला फायदा. दुसरा, खूप नवीन माहिती मिळते. तिसरा, शब्दांची पाडेमुळे किती दूरवर पसरली असतात हे कळते. आणि चौथा फायदा, आपल्याकडून भाषिक चुका होत नाहीत, तसेच शब्द मनात पक्का रुजतो इत्यादी फायदे आपल्याला होतात. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तिसरा, पाठाच्या आधारे खालील चौकटी पूर्ण करा. तर पाठ वाचून झाल्यानंतर ह्या इथं काही चौकटी दिल्या आहेत, ते आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. मराठी भाषेची खास शैली काय आहे? तर वाक्प्रचार उत्तरमध्ये लिहायचं आहे. पुढचा, मराठी भाषेला लेखिकेने दिलेली उपमा कोणती ते आपल्याला लिहायचं आहे. तर लेखिकेने हवा ही उपमा दिलेली आहे. पुढचा प्रश्न, शब्दांचा अर्थ जाणून घेण्याचे साधन कोणते? तर ते साधन आहे शब्दकोश, बरोबर. चला आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, गटात न बसणारा शब्द ओळखून चौकटी पूर्ण करा. तर कोणता शब्द नाही बसत? ऐट, डोल, रुबाब, चैन याच्यात कोणता शब्द नाही बसत? तर तो शब्द आहे चैन, हा शब्द गटात बसत नाही. पुढचा गट बघूया. कपाड, हस्त, ललाट, भाल याच्यात न बसणारा शब्द आहे हस्त, कारण हस्त म्हणजे हात, कपाट म्हणजे कपाट, डोक्याचे कपाट असतं.
ललाट म्हणजे हे देखील कपाट असतं, भाल हे देखील कपाट असतं. ठीक आहे, हे तिघही समानार्थी शब्द आहेत, फक्त हस्त हा हातासंदर्भात आहे म्हणून तो गटात न बसणारा शब्द आहे. पुढचा गट बघूया. विनोद, नवल, आश्चर्य, विस्मय यांच्यात न बसणारा शब्द आहे विनोद. ठीक आहे मित्रांनो, पुढचा गट बघूया. संपत्ती, संपदा, कांता, दौलत याच्यात गटात न बसणारा शब्द आहे कांता. ठीक, चला आता पुढे बघूया. प्रख्यात, प्रज्ञा, नामांकित, प्रसिद्ध यांच्यातील गटात न बसणारा शब्द आहे मित्रांनो प्रज्ञा. आता प्रश्न क्रमांक पाच, खालील दिलेल्या अनेक वचनी नामांचे एकवचनी रूप लिहून त्यांचा वापर करून प्रत्येकी एक वाक्य तयार करा. विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला अनेक वचनी नामं दिलेली आहेत, जसे की रस्ते, वेडा, भिंती, विहिरी, गडाडे, माणसे यांचे एकवचनी रूप बनवून त्यांना वाक्यात वापर करून लिहायचं आहे. चला तर रस्तेसाठी काय येतो एकवचनी? रस्ता. चला तर रस्तेसाठी काय येतं एकवचनी? रस्ता. त्याचा वाक्यात उपयोग, डोंगरावरचा रस्ता वळणदार आहे. ठीक, पुढचा शब्द बघू, वेडा. याचा एकवचनी होतो वेड आणि त्याचा वाक्यात उपयोग, परीक्षेची वेळ जवळ आली किंवा परीक्षेची वेळ जवळ आली आहे. ठीक, पुढचा शब्द भिंती हा अनेकवचनी आहे, भिंत हा त्याचा एकवचनी. आता भिंतचा वाक्यात उपयोग, रंग लावलेली भिंत छान दिसते. कशी दिसते? छान दिसते. पुढचा शब्द विहिरी, त्याचा एकवचनी शब्द विहीर, याच्या वाक्यात उपयोग, आमची विहीर खूप खोल आहे. ठीक, कशी आहे? खूप खोल आहे. घड्याळे, याचा एकवचनी घड्याळ आहे, याचा वाक्यात उपयोग, बाबांनी मला नवीन घड्याळ आणले. कसं आणलं? नवीन घड्याळ आणलं. पुढे बघूया, माणसे, याचं एक वचन आहे माणूस आणि याचा वाक्यात उपयोग आहे पावसात एकही माणूस घराबाहेर पडला नाही, एवढा जोराचा पाऊस होता. ठीक, आता प्रश्न क्रमांक सहावा बघू. खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. तर काही शब्दसमूह आपल्याला दिलेला आहेत, त्याच्यासाठी एक शब्द आपल्याला लिहायचा आहे. जसं की पसरलेली खोटी बातमी, याला एक शब्द आहे अफवा. ठीक आहे, वरील तीन शब्दांचा अर्थ एक अफवामध्ये व्यक्त होतो, म्हणून शब्दसमूहासाठी एक शब्द अफवा. पुढे बघूया, ज्याला मरण नाही असा, त्याचा एक शब्द आहे अमर. जो मरतच नाही तो कसा असतो? अमर असतो. पुढचा शब्दसमूह बघूया, समाजाची सेवा करणारा, त्याला आपण म्हणतो समाजसेवक, बरोबर. पुढचा शब्दसमूह संपादन करणारा, त्याचा एक शब्द संपादक. तसेच पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, स्वमत आपल्याला लिहायचं आहे, म्हणजे इथं आपल्याला आपलं मत मांडायचं आहे. चला काय मत आहे ते? प्रश्न असा दिलेला आहे, तुम्ही शहाणे आहात या वाक्यातील शहाणे या शब्दाचा अर्थछटा लिहा किंवा अर्थछटा व्यक्त करा.
तर चला करूया उत्तर. तुम्ही शहाणे आहात असे अनेकदा म्हटले जाते. त्यावेळी ऐकणाऱ्याच्या समजूतदारपणावर तसेच त्याच्या विवेकावर बोलणाऱ्याचा विश्वास असतो. आई आपल्या मुलाला बाळा तू शहाणा आहेस असे म्हणते तेव्हा तिच्या मनात आपल्या मुलाबद्दल अशीच खात्री असते. आपला मुलगा विवेकी आहे, तो वाईट वागणार नाही, इतरांना दुःख देणार नाही असा तिला विश्वास असतो. कधी कधी या उद्गारातून आई आपल्या मुलामध्ये चांगुलपणाचा भाव निर्माण करत असते. मात्र प्रत्येक वेळेला तुम्ही शहाणे आहात या वाक्याचा असा सरळ, प्रांजळ व निष्कपट अर्थ असतोच असे नाही. काही व्यक्ती मुळातच लबाड असतात. चूक लपवण्यासाठी बुद्धीचा दुरुपयोग करतात. कितीही समजावून सांगितले तरी त्यांना ते समजून घ्यायचे नसते. मग त्यांना उपरोधाने तुम्ही शहाणे आहात असे ऐकवावे लागते. येथे शहाणे हा शब्द वापरलेला असला तरी आपण मनातल्या मनात तुम्ही अतिशहाणे आहात म्हणजे तुम्ही मूर्ख आहात असेच म्हणत असतो. पुढचा प्रश्न, गरज नसताना इतर भाषांमध्ये शब्द वापरून बोलू नये. काय? गरज नसताना इतर भाषांमध्ये शब्द वापरून बोलू नये या लेखिकेच्या मताबाबत तुमचे मत सो उदाहरण लिहा. तर चला लिहूया. परभाषेतून आपल्या भाषेत अनेक नवीन शब्द आले आहेत, ते आपण स्वीकारले देखील आहेत. मात्र काही वेळा परभाषेतील शब्द अकारण वापरले जातात आणि ते सुद्धा आपल्या भाषेत त्यासाठी अत्यंत सार्थ समर्पक शब्द असतात आणि तेथे आपल्या भाषेत त्यासाठी अत्यंत सार्थ समर्पक शब्द असतात. अलीकडे ती पिवळीवाली द्या, तो पांढरावाला पट्टा दाखवा अशी वाक्य सर्रास ऐकू येतात. वास्तविक पाहता पिवळी बॅग आणि पिवळीवाली बॅग यात कोणता फरक आहे? पिवळी बॅग या शब्द प्रयोगातून आधीपासूनच योग्य अर्थ व्यक्त होत असताना पिवळीवाली हा नवीन शब्दप्रयोग का करावा? मराठीत वाला हा प्रत्यय फक्त नामाला जोडला जातो. पिवळी हे विशेषण आहे. मराठीत विशेषणाला किंवा सर्वनामाला वाला हा प्रत्यय जोडण्याची प्रथाच नाही. शिवाय त्या नवीन शब्दप्रयोगाने अर्थामध्ये कोणतीही भर पडत नाही. म्हणून गरज नसताना परभाषेतील शब्द वापरून बोलू नये हे लेखिकेचे मत योग्यच आहे. पुढचा प्रश्न, लेखिकेने मराठी भाषेचा केलेला सन्मान तुमच्या शब्दात लिहा. तर उत्तर लिहूया. लेखिकेने मराठी भाषेला श्रीमंत म्हटले आहे. होय, माझी मराठी तिच्या अर्थसौंदर्यांनी श्रीमंत आहे. माझ्या भाषेकडे बारकाईने पहा. विविध ढंगांचे शब्दप्रयोग हे माझ्या भाषेचे वैशिष्ट्य आहेत. अनेकदा एकच शब्द अनेक अर्थछटा प्रकट करतो. चालणे हे साधे क्रियापद बघा. प्रत्यक्ष पायांनी चालणे या अर्थाशिवाय आणखी अनेक अर्थछटा चालणे या क्रियापदाद्वारे व्यक्त करता येतात.
उदाहरणार्थ लुटुपुटू चालणे, लबाडी चालणे, नोटा नाणी चालणे, एखादे तत्व चालणे, एखाद्या रीतीनुसार चालणे, घड्याळ चालणे वगैरे वगैरे. अशी किती वाक्य सांगू. वाक्प्रचार हा माझ्या भाषेचा खास गोडवा आहे. माझ्या भाषेने अनेक भाषांमध्ये शब्द स्वतःच्या हृदयात सामावून घेतले आहेत, म्हणून माझी भाषा अधिक अधिक श्रीमंत होत चालली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथं हा तुमचा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. उम्मीद करतो हा स्वाध्याय तुम्हाला फायदेशीर ठरेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करत जा, तुमच्या मित्रांबरोबर देखील व्हिडिओला शेअर करत जा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.